देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी जेव्हा पहिल्यांदा संसदेत गेले तेव्हा संसदेच्या पायरीवर डोकं टेकून गेले होते. तेव्हा असं वाटलं होतं की एका उच्च स्तरावर लोकशाहीच्या मूल्याची जपणूक ते करतील. पण झालं काय, प्रत्येक कायदे जे आहे ते त्यांना जे बहुमत या जनतेने दिलं ते पायाखाली त्या बहुमताच्या रोंदून चिरडून त्यांनी पास केले. जे बिलं फायनान्स बिल असायला पाहिजे ते मनी बिल म्हणून पास केले, कारण की राज्यसभेत त्याचं बहुमत नव्हतं. त्यांनी या देशातल्या तीन संहिता, न्यायसंहिता, दंडसंहिता आणि CRPC हे 146 संसद सदस्य बाहेर काढून केले. त्यांनी तीन काळे कायदे शेतकऱ्यांच्या संदर्भातले कुठलीही चर्चा न करता पारित केले आणि ते 12 मिनिटात केले आणि परत घेताना सुद्धा 12 मिनिटात घेतले. मग मला सांगा, कुठे राहिली संविधान, कुठे राहिलं? संविधानामध्ये लोकशाही मूल्य जे आहे तो त्याचा गाभा आहे, बेसिक स्ट्रक्चर आहे. तुम्ही त्या बेसिक स्ट्रक्चरलाच तोडून टाकलं. निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत त्यांच्या नियुक्तीची जी समिती आहे त्याच्यामध्ये मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे एक सदस्य असतात, एक प्रधानमंत्री, एक विरोधी पक्षनेता. तुम्ही कायदा पास करून सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांना काढून टाकलं तुम्ही. म्हणजे तुम्ही लोकशाहीची पायमल्ली केली, संविधानाची पायमल्ली केली. आणि तुम्ही 400 पारचं जे म्हणता, आज ज्याची तायवाडे साहेब जे बोलतात आहे त्यांनी आम्हाला सांगावं की अनंत हेगडे कोण आहे? अनंत हेगडे हे मंत्री होते, खासदार आहेत. त्यांनी सांगितलं की संविधान बदलायला आम्हाला 400 जी जागाची गरज आहे. लल्लू सिंग कोण आहे? हे अयोध्येचे तुमचे उमेदवार आहेत, तुमचे नेते आहेत, ते म्हणतात की संविधान बदलायला 400 सीट पाहिजे. ज्योती मिर्धा कोण आहे? तुमच्या राजस्थानमधल्या लोकसभेच्या उमेदवार आहेत, त्या म्हणतात. आणि अरुण गोविल ज्यांनी रामाची भूमिका केली त्यांनी पण म्हटलं की आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान बदलायचं आहे म्हणजे काय करायचं तुम्हाला? तुम्हाला सरळ सरळ 5000 वर्ष जी एक हाती सत्ता होती मुठभर लोकांची ती प्रस्थापित करायची आहे आणि महिलांना पण दुय्यम स्थान द्यायचं आहे. बहुजन याच्यात OBC, SC, ST यांना या मागच्या 70 वर्षामध्ये मोठ्या मोठ्या पदावर संविधानामुळे जाण्याची संधी मिळाली, समानतेचा जो हक्क मिळाला, आर्थिक त्यांची उन्नती झाली, ही तुम्हाला बघवत नाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात. 69,000 शिक्षकांची भरती जी केल्या गेली UPमध्ये, त्याच्यामध्ये OBC, SC, ST किती आहे सांगावं यांनी. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट क्लास 1 क्लास 2च्या परीक्षा झाल्या, त्यात क्वालिफाईंग बार लावून तुम्ही OBC, SC, STचे लोक बाहेर केले. अल्पसंख्याकांना तुम्ही सतत धमक्या देता. याच्यावरून स्पष्टपणे दिसतं की तुमच्या डोक्यात एक ओटात एक, पोटात एक आणि प्रत्यक्षात काहीतरी वेगळंच, हे स्पष्टपणे दिसून येत आहे. तुमच्यापासून या देशाच्या लोकशाहीला आणि या देशाच्या समानता देणाऱ्या संविधानाला धोका आहे, हे स्पष्टपणे जनता समजून चुकलेली आहे. तुम्ही फक्त निवडणुकीसाठी लोणी लावण्याचं जे काम करतायत त्याच्या भ्रमामध्ये कोणी येणार नाही. ऐसे झांसों में लोग आ चुके हैं, अभी कोई आने वाला नहीं है. तुम्हाला आता सत्तेतून जावंच लागेल, कारण की तुम्ही या जनतेची प्रतारणा केली आहे, या जनतेसोबत धोका केलेला आहे, दिलेले वचनं पाळले नाही आणि या देशाचे प्रधानमंत्री प्रचंड प्रमाणावर खोटं बोलतात, द्वेष पसरवतात, हिंदू मुसलमान करतात, मंगळसूत्रापर्यंत एवढ्या पवित्र गोष्टीपर्यंत ते आलेले आहेत. याचाच अर्थ हा स्पष्ट आहे की तुम्हाला या देशामध्ये विद्वेष, मानसिक विभागणी धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, प्रांताच्या नावावर, भाषेच्या नावावर करायची आहे आणि काँग्रेस हे होऊ देणार नाही. काँग्रेससाठी या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान अमूल्य ठेवा आहे आणि तो जपण्यासाठी ज्याही टोकावर आम्हाला जावं लागेल त्या टोकावर आम्ही जाऊ.
विनोद तावडे यांनी असंही एक विधान केलं आहे कालच्या पत्रपरिषदेमध्ये, 80 वेळा अमेंडमेंट काँग्रेस पक्षांनीच केलेली आहे, तर मग संविधान बदलण्याचं किंवा जे आरोप केले जात आहेत ते कितपत योग्य आहेत?
विनोद तावडेंना थोडा अभ्यास करा किंवा दुसऱ्यांना मूर्ख समजण्याचं काम सोडा. अमेंडमेंट करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधानाच्या संविधान सभेमध्ये चर्चा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही अंशतः दृढ आणि अंशतः लवचिक असणार आहे. असं का म्हटलं त्यांनी की बदलत्या परिस्थितीमध्ये काही गोष्टी बदलाव्या लागणार आहेत आणि त्या लोकशाहीच्या तत्वाच्या अनुषंगाने बदलावं लागणार आहे. मग 18 वर्षाचं लोक मतदान दिलं तरुणांना, हा काही संविधान बदलण्याचा प्रकार होता की लोकांना जास्तीत जास्त अधिकार देण्याचा प्रकार होता? 72वी 73वी घटना दुरुस्तींनी लोकशाहीची मूल्ये अजून लोकांपर्यंत सत्ता घेऊन जाण्याचं काम केलं. पंचायती राज आणि नगरपरिषदा, महानगरपालिका यांच्याकडे सत्ता सुपूर्द करण्याचं काम केलं. हे काही लोकशाही विरोधी काम होतं? आम्ही अँटी डिफेक्शन लॉ आला, पक्षांतरबंदी कायदा आणला, हे काही लोकशाही विरोधातलं होतं? लोकशाही विरोधातले कामं तुम्ही करून राहिलेले आहे आणि ते स्पष्टपणे दिसत आहेत. मी सांगितलं, सरन्यायाधीशांना निवडणूक आयुक्तांच्या नियुक्ती समितीतून बाहेर काढणं हे लोकशाही विरोधी आहे. आपल्या पायाखाली सगळे कायदे रुंदून चर्चा न करता 25 लाख कोटीचा शेतकऱ्यांचा व्यवसाय अदानी अंबानीच्या घशात घालण्यासाठी बिलं पास करणारे तुम्ही, हसदेव जंगल तुटत असताना तुम्ही फॉरेस्ट राईट ॲक्ट, वन हक्क जे आदिवासींना दिलेला आहे त्याची पायमल्ली तुम्ही तुमच्या मित्रांसाठी करतात. याला म्हणतात संविधान संपवणे आणि तुम्ही हे करतात.